इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग दोन, पाठ पंधरावा, एक अपूर्व सोहळा, स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवरायांनी राजधानीसाठी डॅश निवड केली. पर्याय सिंहगडाची, रायगडाची, पन्हाळगडाची. उत्तर रायगडाची. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. आ शिवरायांचा राज्याभिषेक सन डॅशमध्ये झाला. पर्याय सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे सत्तेचाळीस. उत्तर सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवरायांचा राज्याभिषेक सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते. आ शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक हा शक सुरू केला. प्रश्न तिसरा, दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा. अ शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर मराठ्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला सर्व राजरजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. आ शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. म्हणून शिवरायांनी रायगडाची निवड केली.
ई. मासाहेबांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू का वाहू लागले? उत्तर, जलाभिषेकानंतर शिवराय उठले आणि जिजामातेच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. त्यांनी केलेल्या तीस वर्षांच्या कष्टांचे चीज झाले. शिवबाच्या जन्मापास जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. आईचा आनंद अश्रूंवाटे बाहेर पडला, म्हणून मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.